केंद्राचे महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या लोकसभेत मोठी सुरक्षा यंत्रणा सज्ज असतानाही प्रेक्षक म्हणून गॅलरीत शिरणे आणि अचानक खाली उड्या घेऊन खासदारांच्या खुर्चीवरून उड्या घेत गदारोळ करणे इतकंच नव्हे तर बुटात लपवून आणलेल्या कलर स्मोक नळकांड्यातून रंगांचा वायू पसरवून दहशत निर्माण करणे हे देशाच्या सुरक्षतेला आव्हान देणारी घटना नाही का? या प्रकरणात आता दिल्ली पोलिसांनी लातूरसह हरियाणा राज्यातील युवतीला ताब्यात घेतले आहे. या घटनेत आम्ही कोणत्या संघटनेचे नसून विद्यार्थी असल्याच्या प्रतिक्रिया ताब्यात घेतलेल्या युवक युवतीने स्पष्ट केल्या आहे.
बावीस वर्षाआधी घडलेल्या देशाच्या संसद हल्ल्यानंतर संसदेत चोख पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. त्या घटनेला बावीस वर्ष पूर्ण झाल्याने त्याच दिवशी देशाच्या संसद समजल्या जाणाऱ्या लोकसभामध्ये सुरक्षा रक्षकांना भूल देऊन बुटात कलर स्मोक नळकांडे घेऊन प्रेक्षक गॅलरीत शिरले आणि अचानक उड्या घेऊन लोकसभेत गदारोळ निर्माण करून दहशत पसरवण्यात आल्याने पुन्हा संसदवरील अतिचोख सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण झाला आहे. प्रेक्षक गॅलरीतून दोघांनी उडी मारल्याने भर लोकसभेत एकच हल्लकल्लोळ माजला. त्याच दरम्यान लोकसभेबाहेर कलर स्मोक अर्थात रंगीत धुराच्या नळकांड्या घेऊन आंदोलन केल्याने दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यापैकी एक जण महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातला आहे. लोकसभेबाहेरील नियमाबाह्य आंदोलनामुळे पोलिसांनी एक महिला आणि एक पुरुष आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. यामध्ये नीलम कौर सिंह ही बेचाळीस वर्षीय महिला हिसार हरियाणातील आहे, तर पंचवीस वर्षीय अमोल शिंदे हा लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. हे दोन्हीही आरोपी दिल्लीतील संसदेबाहेर ट्रान्सपोर्ट भवन येथे आंदोलन करत होते. या दोघांकडे कलर स्मोक होते, त्यामुळे नीलम कौर सिंह आणि अमोल शिंदे यांना ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान अमोल धनराज शिंदे हा सुद्धा संसदेबाहेरील आंदोलनात सहभागी होता. ट्रान्सपोर्ट भवन येथे हे आंदोलन सुरू होतं, त्यावेळी या आंदोलकाकडे कलर स्मोक अर्थात पिवळ्या रंगाच्या धुराच्या नळकांड्या सापडल्याने सुरक्षा रक्षकांनी तातडीने धाव घेत आंदोलकांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आंदोलकांपैकी एक अमोल शिंदे नावाचा तरुण मूळचा लातूर जिल्ह्यातील आहे. संसदेबाहेरही दोन व्यक्तींनी गोंधळ घातल्याची माहिती मिळत आहे. त्यापैकी एक तरुण आणि एक महिला असल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी तात्काळ दोघांनाही ताब्यात घेतले आहे. रंगीत धुराच्या नळकांड्या या दोघांनी संसदेबाहेर जाळल्या, तसेच दोघांनीही घोषणाबाजीही केली. महत्त्वाची बाब म्हणजे दोघांपैकी एक मुलगा महाराष्ट्रातील आहे. पंचवीस वर्षाचा अमोल शिंदे हा महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे, तर लोकसभेबाहेर गोंधळ घालणारी बेचाळीस वर्षीय नीलम हरियाणातील हिस्सार भागातील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. या घटनेत युवतीची प्रतिक्रिया समोर आली आहे. आम्ही कोणत्या संघटनेसोबत जुळलो नसून विद्यार्थी असल्याचे स्पष्ट करण्यात आले.